सकाळचे 6:15 झालेले आहेत. जंगल सफारीची संपूर्ण तयारी झालेली आहे. junglesafari.mahaforest.in या संकेतस्थळावर भेट दिल्यावर आपल्याला तिथे आपल्याला आवश्यक असलेल्या सफारीच्या तारीख आणि वेळ हा सुद्धा बघता येऊ शकतो. त्यासाठी सर्वप्रथम आपणाला तिथे साईनअप करून अकाउंट तयार करणे आवश्यक आहे. दिलेल्या रजिस्ट्रेशन फॉर्म भरल्याच्या नंतर आपले तिथे अकाउंट क्रिएट केलं जाऊ शकतं. आपल्या अकाउंटमधूनच आपली जंगल सफारीच्या तारीख वगैरे बघायच्या आहेत. आपला वेळ बघितल्याच्या नंतर आपल्याला तिथे पुन्हा एक फॉर्म येतो, तो भरायचा आहे. संपूर्ण डिटेल्स भरल्याच्या नंतर तुमच्याकडे जर कोणता कॅमेरा असेल तर त्याचेसुद्धा तुम्हाला डिटेल्स भरायचे आहेत. वेबसाईटचे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतच आहे. अशा प्रकारे जंगल सफारी बुक करता येईल. भयानक आणि कडाक्याच्या थंडीतही आमचा गाईड योगेश हा बाहेर जिप्सी घेऊन तयार होताच. सर्वात पहिले तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. चला चला, ठेवा तिथे पाय. रात्रभर वाहतुकीस बंद असलेला हा महामार्ग आणि घाट नुकताच काही वेळापूर्वी सुरू झाला होता. त्यावर तुरळक तुरळक गर्दी दिसू लागली.
आम्ही सुद्धा जेवायला येऊ शकतो.
अशा छान पाट्या लक्ष वेधून घ्या लागल्या होत्या. रात्रीला सोबत असलेला चंद्र सकाळपर्यंत होताच.
पलटक चालता ना सर आपण?
चला ना, तुम्ही जिकडे नेसाल तिकडे तयार आहो आम्ही बस.
इकडे काही डॅम आहे का?
हा, डॅम दोन्हीकडे आहे.
माझं नाव योगेश गवडी आहे सर. आजची सफारी जी आहे आपली ही ज्ञानगंगाची पलढग डॅमची सफारी आपली जवळपास 38 किलोमीटरची आहे. तर आपला जो हा ज्ञानगंगा अभयारण्य आहे हा 9 मे 1997 रोजी वाईल्ड लाईफमध्ये कन्वर्ट झालेला आहे. त्याला आपण ज्ञानगंगा म्हणून एक नदी आहे, म्हणजे तिकडच्या गेटला आहे, त्या नदीवरून आपलं इथं ज्ञानगंगा नाव म्हणून दिलेलं आहे आपल्या अभयारण्याला. याचं जे क्षेत्रफळ आहे पूर्ण 22,000 हेक्टरचं आहे, 205 चौरस किलोमीटरमध्ये पसरलेला जंगल. तर या वर्षीला आपल्या इथं मे महिन्यामध्ये काउंटिंग झालेली होती, तर लेपर्डची संख्या जवळपास 40-45च्या दरम्यान आपल्या इथे आढळली आहे.
बापरे
अस्वलांची जवळपास 30-35च्या दरम्यान असेल अंदाज आहे.
हो हो, अंदाज.
ॲक्युरेट आहे 29 अस्वल सापडले आपल्याला इथं आणि 38 बिबट सापडले.
लेपर्ड.
सकाळच्या थंडीत अभयारण्यातील सुंदर वातावरणाचा अनुभव घेत असतानाच आमचा गाईड योगेशने आम्हाला टिपेश्वर अभयारण्यातून काही दिवसांपूर्वी इकडं आलेल्या वाघाचाही एक किस्सा सांगितला.
जसे की तो 1700 किलोमीटर चालत आला होता.
1700?
1700 म्हणजे यवतमाळ टिपेश्वर अभयारण्यामध्ये. तर तो आपल्या इथं जवळपास समजा 1.5 वर्षापर्यंत तो आपल्या इथं थांबला.
बापरे.
त्याने हा पूर्ण एरिया फिरलेला आहे, समजा इथं अजिंठापर्यंत गेलेला आहे.
योगेश माहिती देत असताना अचानक रस्त्यावर खाली अस्वलाच्या पायाचे ठसे दिसले.
दिसते की नाही त्याच्यावर तिथे पाहते लाईनिंग दिसते ते पायाच्या आतमध्ये, त्याच्यावरून समजलं जाते की केव्हाचे गेलेला आहे.
हो, हो, आडवे आडवे आडवे. हो,
जवळपास तो 1-1.5 तासाच्या आधीचाच गेलेला आहे.
इकडे गेला सरळ.
त्याच्यात ते मिटून जातो.
सरळ गेलेला आहे तो.
हा.
हो, ते वरच्या ज्या म्हणजे ते काय तर त्याला ज्या रेषा आहेत त्या बारीक त्या निघून गेल्या असत्या.
हा, त्याच्याहून त्या मुडला म्हणजे समजून जायचं की ते जास्त.
हा, जास्त वेळ झाला. अस्वलाच्या पावलाचे ठसे बघून थोडे समोर जातो तोच आम्हाला बाजूच्या झाडाच्या एका ढोलीत एक स्पॉटेड घुबड एथेनब्रामा हे एक दिसून आलं. ही घुबडांची एक छोटीशी प्रजाती आहे जी उष्णकटिबंधीय आशियात आग्नेय आशियापर्यंत प्रजनन करत असतात. यालाच मराठीत टिपक्यावाला पिंगळा सुद्धा म्हणतात.
मधातल्या होल
हो, डोळे त्याचे एवढं हो ग.
त्याचं एवढंसं तोंड दिसत आहे.
दिसते,
स्पॉटेड आऊल.
त्याला मराठीत टिपकेवाला पिंगळा पण म्हणतात.
हो.
आऊल मधली सगळ्यात छोटी प्रजाती आहे.
शिकारी पक्षात 2 नंबरचा असलेला बझार्ड, जो की व्हाईट अँड बझार्ड किंवा सर्पगरुड या प्रजातीला येतो, त्याचे सुद्धा आम्हाला येथे दर्शन झाले. या सफारीत थोडे समोर गेल्यावर आम्हाला सुतार पक्षी प्रजातीतील हुदहुद या पक्ष्याचे दर्शन झाले. डोक्यावर तुरा असलेला फार सुंदर पक्षी आहे. या अभयारण्यात वृक्षाच्या विविध प्रजातीसोबत गवतांच्या सुद्धा अनेक प्रजाती आहेत. अमरावती येथील एका तज्ज्ञांनी आतापर्यंत विविध 100च्या वर प्रकारच्या गवताच्या प्रजातींचा शोध लावलेला आहे. त्यापैकी एक गवताची प्रजाती ही फक्त ज्ञानगंगा अभयारण्य बोथा येथेच आढळून येते. वन्यजीव विभागाने या अभयारण्यात अनेक कृत्रिम तलावसुद्धा बांधलेले आहेत, जेथे वन्य प्राणी हे पाणी पिण्यासाठी येत असतात. अस्वल आणि बिबट्या हे या अभयारण्यातील मुख्य वन्यजीव आहेत. यासोबत हरिण, नीलगाय, हायना, जंगली मांजर, रानडुक्कर, कोल्हे, बैल, ठिपकेदार हरण हे सुद्धा प्राणी येथे आढळतात. पटणाऱ्या प्राण्यांचा जर बघितलं तर यामध्ये नाग, साप, मण्यार, धामण, अजगर, घोरपड, सरडा इत्यादी संपूर्ण प्राणी येथे आढळतात.
पक्षींचा जर विचार केला तर घुबड, कबूतर, मोर, पोपट, पाणकोंबडा, खंड्या, सुगरण, सुतारपक्षी, तितर, टकाचोर, धोबी अशी जवळपास 150 प्रकारच्या पक्ष्यांचं वास्तव्य या अभयारण्यात आढळते. त्याचसोबत अनेक प्रकारचे वृक्ष संपत्तीसुद्धा या अभयारण्यात आढळते. पुष्पा, पुष्पराज, फ्लावर समझे क्या, हा प्रसिद्ध डायलॉग असलेल्या पुष्पा या चित्रपटात वर्णन केलेले लाल चंदनातील काही झाडेसुद्धा या अभयारण्यात आढळतात. नोव्हेंबर ते मार्च दरम्यान खूपसे स्थलांतरित पक्षीसुद्धा या अभयारण्यात येत असतात. या अभयारण्यासाठी सकाळ संध्याकाळी जंगल सफारीचे आयोजन केले जाते. या अभयारण्यास भेट देण्याची योग्य वेळ जानेवारी ते जून ही आहे, कारण या वेळेत वन्य प्राणी हे पाणी पिण्यासाठी जे कृत्रिम पाणवठे किंवा तलाव बांधलेले आहेत तेथे नियमित येत असतात, त्यामुळे त्यांचं दर्शन सुलभ होतं. राजा हरिश्चंद्र, राणी तारामती यांचे या परिसरात काही काळ वास्तव्य होतं. राणी तारामती हिचं मंदिरसुद्धा याच परिसरात आहे. या सफारीत आम्ही एक असे जादूचे झाड पाहिले जे उन्हाळ्यामध्ये संपूर्ण पानझड झाल्यावर पांढऱ्या रंगाचे होते व त्यावर जेव्हा रात्री चंद्रप्रकाश पडतो तेव्हा ते रेडियमसारखं चमकतं. सुंदर निसर्गाचा चमत्कार आहे. सकाळच्या प्रकाशात सुद्धा रानफुलाच्या बाजूला दडून ते झाड चमकून निघत होतं. आणि तेथून जवळच जॉईंट वूड स्पायडर. अभयारण्याच्या या भागात जॉईंट वूड स्पायडर याची फार मोठाला घरटे असतात. 2-3 झाडाच्या मधात ते व्यापलेले असतात. त्यानंतरचा आमचा मुक्काम होता पलडक नौका विहार केंद्र. येथे बाजूला असलेल्या डॅममध्ये फिरण्यासाठी नौकेची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. खूप छान आणि सुंदर दृश्य दिसतं. ही विश्वगंगा नदी असून हिचा स्वतःचा एक स्वतंत्र इतिहास आहे. ऋषी विश्वामित्रांनी तपश्चर्या केलेली विश्वगंगा नदी. येथे बाजूला कोथळी गाव आहे तेथे आणि मध्य प्रदेश दोनच ठिकाणी विश्वामित्र ऋषी यांचे मंदिर आहेत. येथेच आम्हाला बाजूलाच काठावर वॅकटेल, ज्याला मराठीत आपण धोबी पक्षी म्हणतो, हा दिसून आला. पाण्याजवळ हे पक्षी जोडीने किंवा छोट्या समूहाने दिसत असतात. सतत शेपूट वर खाली हलवत असल्यामुळे या प्रजातीला मोटासिल्ला हे नाव सुद्धा पडलेलं आहे. आणि आणखीन म्हणजे मद्रास पंटेसिस हे नाव मद्रास शहराहून सुद्धा या जातीला पडलेलं आहे. हे स्थानांतरित पक्षी असून अशा प्रकारचे आवाज करतात.
तलावाच्या काठावरच अनेक स्थलांतरित व स्थानिक पक्षी उन्हाचा आनंद घेत होते. पलढग डॅमच्या बाजूलाच एक मानोरा आहे. त्याच्यावर चढण्यासाठी सुंदर अशा नैसर्गिकरित्या तयार केलेल्या पायऱ्या सुद्धा आहेत. या पायऱ्यावर चढताना मला जे काही दिसलं ते तुम्ही बघा. तुम्ही लहानपणी असंच काहीतरी केलं असेल तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. बघा, लहानपणची काही आठवण येते का तर. हे बघा किडं राहायचे. या मनोऱ्यातून आजूबाजूचे खूप सुंदर आणि विहंगम दृश्य दिसते. ज्ञानगंगा अभयारण्य हे दिसायला जितके सुंदर आहे तितकेच ते प्राण्यांसाठी सुरक्षित सुद्धा आहे. जागोजागी टेहाळणी मानोरे, वेळोवेळी होणारी गस्त आणि कॅमेरे हे प्राण्यांची सुरक्षितता वाढवत असतात. सफारी संपत असताना अचानक एक नीलगाय आमच्या समोर येऊन जंगलात गायब झाली. अशा प्रकारे आमच्या जंगल सफारी इथे संपत आहे. रस्त्यात एखादा लेपर्ड किंवा बिबट पाहायला भेटलं नाही याचं शल्य दुःख होतंच, परंतु हा अनुभव अविस्मरणीय आणि कधीही न विसरण्यासारखा आहे. आपणही नक्की हा अनुभव घ्याच. आपणाला जर आपलं चॅनल आवडलं असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. रूमवर आल्यावर बचत गटामार्फत आम्हाला गरम गरम पोहे तयारच होते. खूप सुंदर चवीचा आस्वाद घेतला आणि त्याच्यानंतर आमच्या कलाच्या बर्थडेची स्पेशल पार्टीची तयारी सुरू होती. भेळ आणि हे सर्व करत असताना मी मात्र एका फार महत्त्वाच्या कामात होतो. हाच मी एक छानशी झोप घेतली आणि झोप झाल्यानंतर आम्ही सर्वांनी भेळ पार्टीचा आस्वाद घेतला.
बर्थडे गर्ल, कशी वाटली पार्टी?
एक नंबर.
या तुम्ही भेळ पार्टीचा आस्वाद घ्यायला. आणि हो, सोबत काल रात्री निवडलेली मेथी पण आहे बरं, नक्की या. आता वेळ निघायची झाली आहे, तयारी झाली आहे.
किल्ली द्यायची होती.
धन्यवाद दादा. तुमचं नाव काय दादा?
परमेश्वर गवळी.
परमेश्वर ना? बरं, ठीक आहे. धन्यवाद, धन्यवाद.
चला, पुन्हा भेटू लवकरच.